दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंजाब राज्यातील विदेशी मद्यसाठ्याची महाराष्ट्रात अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्याच्या मोहिमेला Nashik ग्रामीण पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सीमावर्ती भागात सततच्या कारवायांचे आदेश जिल्हा police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिले आहेत. याच निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मुंबई आग्रा महामार्गावर मोठी मद्य तस्करी होत असल्याची खात्री झाली. मध्यरात्रीच्या सुमारास पाचोरे वणी शिवार परिसरात सापळा रचून पोलिसांनी एका एस एम एल टेम्पोला अडवले. या तपासात गाडीचे मागील दार उघडताच धक्कादायक चित्र समोर आलं. रिकाम्या फळांच्या कॅरेटच्या आड लपवलेल्या खास बनवलेला छुपा कप्पा आणि त्यात पंजाब निर्मित नाईन वन विदेशी व्हिस्कीचे तब्बल एकशे तेवीस बॉक्स, किंमत अकरा लाख सात हजार आठशे रुपये. टेम्पो क्रमांक एम एच पंधरा ई जी शहाण्णव नव्याण्णव, किंमत सुमारे आठ लाख असा एकूण एकोणावीस लाख सात हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गाडीचा मालक आणि तस्करीचा सूत्रधार आशिष अमरचंद फिरोदिया याला घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आलंय. आशिष फिरोदिया हा सराईत गुन्हेगार असून Nashik शहर व ग्रामीण हद्दीत दरोडा आणि दारूबंदी कायद्यान्वये तब्बल सात गुन्हे दाखल असल्याचं तपासात उघड झालंय. पंजाबमधील हा अवैध मद्यसाठा काळ्या बाजारात महाग दराने विक्री करण्याचा त्याचा डाव पोलिसांनी भांडाफोड केलाय. या कारवाईसाठी police अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने अचूक योजना आखली. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर, police उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, सतीश भुटे तसेच तांत्रिक विभागाचे हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आणि नितीन गांगुर्डे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पिंपळगाव police ठाण्याकडून सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.